नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त भन्नाट चवीचं आंगशी रश्याचं चिकन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे चिकन कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये अर्धी पळी तेल ॲड करू. तेल तापलं की त्यात लगेच धुवून घेतलेलं चिकन ॲड करायचं आहे. लगेचच त्यात अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस चांगलं मिक्स करून झाले की त्यात पाणी ॲड करायचं आहे. इथं मी अर्धा ग्लास पाणी ॲड करते. पाणी ॲड करून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण कुकरचं झाकण लावून कमी गॅसच्या फ्लेमवर कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊ. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण या भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा, अगदी थोडेसे म्हणजे चार पाच असे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. थोडंसंच पाणी वापरून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करायचं आहे. इथे वाटण भाजीसाठी तयार झालेलं आहे. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर चांगला गार झालेला आहे. आपण आता कुकरचं झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात एक तमालपत्र, दोन वेलदोडे, छोटासा दालचिनीचा तुकडा, तीन काळे मिरे आणि तीन लवंगा ॲड करते. आपल्याला हे खडे मसाले तेलात थोडेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे खडे मसाल्यांचा स्मेल चांगला येईल. त्यानंतर पाव चमचा जिरं, जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात दोन बारीक पातळ उभे कापलेले कांदे ॲड करू. कांदे आपल्याला तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटात इथे कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता यात बनवून घेतलेलं वाटण ॲड करू.
लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे वाटण कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात इथे वाटणाचा कच्चटपणा चांगला कमी झाला आणि वाटणाला तेलही चांगलं सुटायला लागलं आहे. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा घरगुती काळा मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद. हे सगळे मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. इथे मसाले तेलात चांगले परतून झालेले आहे. आपण आता यात दोन बारीक कापलेले टोमॅटो ॲड करू. मसाल्यांसोबत टोमॅटोही चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आपण टोमॅटो नंतर ॲड केला आहे, कारण टोमॅटोच्या ओलसरपणाने मसाले जळणार नाही आणि चांगले शिजतील. साधारण एखाद दीड मिनिट आपल्याला हा टोमॅटो मसाल्यांसोबत असा शिजू द्यायचा आहे. आता आपण यात थोडंसं पाणी ॲड करू आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता पाणी ॲड केल्याने हा मसाला छान घट्टसर दिसतोय आणि याला तेलही चांगलं सुटायला लागलंय. आपण आता या मसाल्यात शिजवून घेतलेलं चिकन ॲड करू. चिकन ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चिकन शिजवण्यासाठी जेवढं पाणी टाकलं होतं तेवढंच पाणी या भाजीसाठी वापरतोय, वरून आपण पाणी वापरत नाहीये. आपल्याला ही भाजी घट्टसर अशी आंगशा रशाची हवी आहे. भाजी चांगली मिक्स करून झाली की त्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण चिकन शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा ही भाजी चांगली मिक्स करून घेऊ. कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनटं चांगली उकळू द्यायची आहे. चार ते पाच मिनटं इथे ही भाजी मस्त अशी उकळलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त असा अंगशी रसा पण आलेला आहे दाटसर. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झाली आपली मस्त अशी आंगशा रशाची चिकनची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.